तारीख आहे वीस मार्च दोन हजार चौदा. एका खूप मोठ्या पक्षाचा नेता Yavatmal मधल्या दाभाडी नावाच्या गावामध्ये येतो. चाय पे चर्चा असा एक कार्यक्रम ठेवलेला असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये तो येतो. हा नेता त्या दाभाडी गावातल्या अनेक शेतकऱ्यांना बोलावून घेतो कार्यक्रमासाठी. त्या कार्यक्रमाला शेतकरी येतात आणि हा नेता सांगतो की तुमचा जिल्हा तर पांढऱ्या सोन्याचा जिल्हा आहे, तुम्ही तर कापूस पिकवता, तुमच्या भागामध्ये सूतगिरणी जर तयार झाली तर तुम्हाला काय कापूस विकायची गरज नाही आहे, तुम्ही तिथेच कापसावर प्रोसेसिंग करून कपडे बनवू शकता. तुमच्या मुलाचा गारमेंट्सचं दुकान असू शकतं, तुमची मुलं कपड्याची दुकानं टाकतील आणि भरपूर पैसे कमवतील. तुमच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. आमचं जर सरकार आलं, तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही स्वामीनाथन आयोगाने जे सांगितलेलं आहे, ज्या शिफारसी केलेल्या आहेत एम एस पी संबंधीच्या, ते आपण लागू करू, कारण ते झालंच पाहिजे. तुम्हाला तुमचा खर्च निघून फिफ्टी पर्सेंटवर मिळालं पाहिजे. असं बरंच शेतकऱ्यांना सांगितलं आणि शेतकऱ्यांना खूप बरं वाटलं, चांगलं वाटलं की एक खूप मोठा नेता, एका राज्याचा मुख्यमंत्री आपल्या छोट्याशा गावामध्ये येतो, आपल्याशी बोलतो, आपल्याला सांगतो की काय काय करू शकता तुम्ही, काय काय होऊ शकतं तुमच्यासोबत आणि सरकारची पण मदत मिळाली तर तुम्ही हे सगळं करू शकता, असा हा नेता सांगतो. त्यामुळे शेतकरी खुश होतात. दोन महिन्यानंतर इलेक्शन होतं आणि हा जो नेता आलेला आहे त्यांचा पक्ष जिंकून येतो आणि हा नेता देशाचा प्रधानमंत्री बनतो. त्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना खूप आनंद होतो. त्यांना वाटतं वा, आपल्याच आपल्याजवळ येऊन गेलेला, आपल्याला बोलून गेलेला एक नेता प्रधानमंत्री झाला, किती छान, म्हणजे आता सगळं होणार. शेतकऱ्यांना भारी वाटायला लागतं, ती सगळी स्वप्न खरी होणार आपली, आपली मुलं कपड्यांची दुकानं टाकणार, आपल्या कापसाला भाव मिळणार, सोयाबीनला भाव मिळणार, एम एस पी मिळणार सगळ्या धान्यांवर. तर शेतकरी या सगळ्या गोष्टीची वाट बघतात. पहिले दोन तीन वर्ष जातात. शेतकऱ्यांना असं वाटतं की ठीक आहे, पहिले दोन वर्ष आपण वाट पाहायलाच पाहिजे, लगेचच थोडी होणार आहे, इतकं मोठं ते काम आहे, इतक्या मोठ्या पदावरचा व्यक्ती आहे, होईल काही वर्षात. तीन चार वर्ष जातात, पाच वर्ष जातात. त्या नेत्यांनी जे काही सांगितलं होतं आमचं सरकार आल्यावर हे हे होईल, ते काही होत नाही. त्यामुळे त्या सगळ्या शेतकऱ्यांना खूप राग येतो ऑब्व्हियसली. आणि त्यांना असं वाटतं की ठीक आहे, हे विसरून गेले तर आपणच दिल्लीला जाऊया, त्यांना आठवण करून देऊया.
तर हे काही शेतकरी दिल्लीमध्ये जातात भेट घ्यायला प्रधानमंत्र्याची. तिथे काय ऑब्व्हियसली त्यांची भेट होत नाही, कोणीही त्यांना भेटत नाही. ते तिथे आंदोलन करतात दोन तीन दिवस, असं असं मागणं आहे, भेटायचं आहे वगैरे, आम्ही आठवण करून द्यायला आलो चाय पे चर्चाची. त्यांची काही भेट होत नाही. ते परत येतात आपल्या गावात, कारण शेतकऱ्यांकडे इतका वेळ नसतो की ते मोर्चे वगैरे करत बसतील. निदान जे मार्जिनलाइज्ड शेतकरी आहेत त्यांना तरी नसतो. आणि जे शेतकरी थोडंफार चांगलं कमवतात ते आंदोलनं करू शकतात आणि आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करणं हे काही चुकीचं नाहीच आहे. शेतकरी आपल्या गावामध्ये परत येतात आणि हे माहीतच असतं की शेतीला भाव नाही मिळाला, आमच्या कापसाला कुठं भाव मिळाला, नाही मिळाला कापसाला भाव, एम एस पी नाही दिला, सोयाबीनला भाव दोन हजार चौदाला सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळावा अशी मागणी करत होते, आजही तीच मागणी करावी लागते दहा वर्षानंतर. हीच अवस्था आहे, खर्च वाढलेला आहे. आणि होतं असं बाय चान्स प्रधानमंत्री परत त्या जिल्ह्यामध्ये येणार असतात, जे की काल आले होते Yavatmal जिल्ह्यामध्ये. आता प्रधानमंत्री येणार म्हटल्यावर दाभाडी गावातले हे शेतकरी खुश, त्यांना वाटतं चला आपण आता त्यांना भेटूया आणि त्यांना या सगळ्या गोष्टीची आठवण करून देऊया. पण आता यंत्रणेला हे माहीत असतं की हे शेतकरी तिथेही आले होते आणि त्याच जिल्ह्यामध्ये परत प्रधानमंत्री येणार आहे, तर हे परत आंदोलन करतील, फलक दाखवतील, काय आठवण करून देतील किंवा काय नारेबाजी करतील. तर प्रधानमंत्री ज्या ठिकाणी येणार आहेत, जिथे त्यांचा कार्यक्रम होणार आहे, तिथे हे शेतकरी जाणार असतात आणि तो त्यांचा खूप मोठा बॅनर घेऊन पण जाणार असतात, कारण बॅनरवर ते दिसणार ना की त्या बॅनरवरती लिहिलेलं होतं की चाय पे चर्चा एक आठवण, आणि मग खाली त्या सगळ्या गोष्टी, कापसाला भाव, सोयाबीनला भाव, एम एस पी, बऱ्याच गोष्टी ज्या त्या नेत्यांनी दोन हजार चौदाला सांगितलं होतं की हे तुमच्यासोबत होणार आहे, जे झालं नाही. ते बॅनर घेऊन जाणार असतात, पण पोलिसांना ती माहिती मिळते आणि पोलीस ऑब्व्हियसली जे सध्या चाललेलं आहे, पोलीस त्यांना नाही येऊ देत. पोलीस म्हणतात की तुम्ही जर प्रधानमंत्र्याच्या रस्त्यामध्ये कुठेही बॅनर घेऊन उभे राहिलं तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते, कुठेही बॅनर नारेबाजी करायची नाही, आणि त्या कार्यक्रमालाही त्यांना येऊ देत नाही ऑब्व्हियसली. तर यांना खूप राग येतो. आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर मला असं झालं की काय आहे हे, म्हणजे पुण्यामध्ये बाबा आढाव एकदा सांगत होते की नेहरू प्रधानमंत्री असताना आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवले होते, ते आले होते पुण्यामध्ये आणि एक कुठला तरी कायदा असा पास झाला होता जो कामगारांसाठीचा चांगला नव्हता किंवा त्याच्यात दुरुस्त्या हव्या होत्या, तर काळे झेंडे आम्ही दाखवले आणि त्यांनी पाहिलं आणि ते म्हणाले की तुमच्या काय मागण्या आम्ही लक्षात घेतो आणि करूया काहीतरी.
तर ज्या लोकांना आपण निवडून देतो त्यांना प्रश्न विचारण्याचा हा आपला हक्क आहे, कारण आपण निवडून देतो त्यांना, आपल्यामुळे ते तिथे त्या पदावर, लोकांमुळे ते तिथे आहेत, तर तो लोकांचा हक्क असतो. आणि हे जे काही आहे, एखादा शब्द देणे आणि तो पूर्ण न करणे, तर मी हे म्हणत नाही की सगळेजण पूर्ण करतात, बऱ्याच लोकांना नाहीच पूर्ण करता येत. ओके, याच्या आधीचे सरकार होऊन गेले, खूप आश्वासनं दिली असतील, काही पूर्ण झाली काही नाही झाली. या सरकारचंही तसंच असणार आहे, काही पूर्ण झाली काही नाही झाली. पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या तर मागण्या ज्या आम्हाला जी खूप साधे लोक असतात त्यांची कमाई फार नसते आणि यांना जर राजकारण्यांनी काही आश्वासनं दिली, मला असं वाटतं की आपण म्हणतो की सगळे राजकारणी असे असतात, पण नसावेत तसे, ते पण माणूसच आहेत की नाही, ह्युमन बिईंग आहेत ते, आणि आपण माणसंच त्यांना निवडून देतो. तर एक ह्युमन एलिमेंट असला पाहिजे प्रत्येक नेत्यामध्ये. आणि आहेत काही नेते खूप चांगले आहेत, माणुसकीचे आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, यांनी समजा प्रॉमिस नाही पूर्ण केलं तर निदान त्यांनी भेटायला पाहिजे होतं त्या शेतकऱ्यांना. त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की I am very sorry, नाही जमलं हे आणि तुम्हाला त्रास झाला असेल या काळामध्ये, पण मी प्रयत्न करतो. असं म्हणता येणे हे ह्युमन आहे. स्वतःची चूक कबूल करणं हे माणूस असण्याचं लक्षण आहे. पण असं जर राजकारणी कुठले करत नसतील तर आपण अशा लोकांना त्यांच्याबाबत आपण परत विचार करायला पाहिजे. इतकंही कोणी हे असू नये की ते मान्यच करायला तयार नाही आहे की आपल्यामुळे खरंच काहीतरी चुकीचं झालं. आपल्याकडे होऊन गेलेत नेते, अटल बिहारी वाजपेयी, कायम त्यांना देशातल्या कुठल्या राज्यात काय झालं वाईट वाटायचं, गुजरातमध्ये काय झालं त्यांना फार वाईट वाटलं होतं, त्यांचे अनेक इंटरव्ह्यूज आहेत. राम मंदिराच्या वेळेस त्यांचा इंटरव्ह्यू, त्यांना या सगळ्या गोष्टींच्या वेळेला ते रिॲक्ट झालेले आहेत. मनापासून त्यांना वाटलं की नाही, लोकांचं जर नुकसान झालं असेल तर ते बरं नाही झालं. आणि असं म्हणणं हे ह्युमन असण्याचं लक्षण आहे. आणि असे ह्युमन असलेले लोकं आपण वरती पाठवले पाहिजे. आहेत, तुमच्या आमच्यामध्ये अनेक लोकं आहेत आणि आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे पुढे येण्यासाठी, असं मला खूपच प्रकर्षाने वाटायला लागलं. थांबते, धन्यवाद.